नागरी हवाई वाहतूक क्षेत्र गुंतवणुकीला चालना देणारं महत्त्वाचं साधन असून मोदी सरकारच्या काळात त्या दृष्टीनं या क्षेत्राचा विकास केला जात आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबईत नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाच्या पश्चिम क्षेत्रातल्या मंत्र्यांची परिषद होत आहे, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह मध्यप्रदेश, गोवा आणि गुजरातचे हवाई वाहतूक मंत्री या बैठकीला उपस्थित होते. एकेकाळी उच्चभ्रू वर्गाचं वाहतुकीचं साधन असलेली विमानसेवा आता सर्वसामान्य माणसांच्या आवाक्यात आली आहे. हवाई वाहतूक क्षेत्रातल्या सेवांचं जागतिक केंद्र बनण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. त्यात सर्व राज्यांचीही साथ महत्त्वाची असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी विमानसेवेचा विस्तार करण्याला सरकारनं प्राधान्य दिलंय. आज 24 जिल्ह्यात विमानतळं किंवा धावपट्ट्या आहेत. त्याची संख्या लवकरच 30पर्यंत आम्ही नेणार आहोत, असं ते म्हणाले. लवकरच गडचिरोलीत विमानतळ सुरू करू, तसंच वाढवण इथेही सागरी किनारी विमानतळ सुरू करण्यासाठीची प्रक्रिया 2026 पासून सुरू होईल, अशी माहिती त्यांनी दिली.